नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. डॉक्टर pooja khedkar बरेच चर्चेमध्ये आहे. pooja khedkar या खरं म्हणजे प्रोबेशनरी IAS officer, तरुण IAS अधिकारी, ज्या आता नुकत्याच IASमध्ये ज्यांच्या आलेल्या आहेत आणि आता त्यांचं प्रोबेशन सुरू आहे. पण त्या प्रचंड चर्चेमध्ये आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की आपण IAS झालोय याचं काही त्यांना ते यश अनेकदा काय होतं माहिती आहे का, यश पचवता येत नाही किंवा त्याचाच त्रास होतो की अरे बापरे, आता याचं मी करणार काय, मी IAS झाले, मी IAS झाले, याचा त्यांना बहुतेक जरा जास्त त्रास झालेला असावा, त्यांना ते पचवता आलं नसावं. त्यामुळे त्यांनी जो काही उद्योग केला, जे उपद्व्याप केले, त्यामुळे त्या स्वतःच आता अडचणीत आलेल्या आहेत. शेवटी डॉक्टर pooja khedkar यांची बदली करण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि त्यांची बदली पुण्याहून वाशिमला झालेली आहे. पण मुळामध्ये डॉक्टर pooja khedkar नावाची ही मुलगी, तिने नक्की काय उद्योग केला, काय उपद्व्याप केले ते कळायला पाहिजे. आणि मला असं वाटलं की जरा वेगळ्या संदर्भात मला हा विषय मांडायचा आहे. केवळ तो कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीचा उपद्व्याप अशा अर्थानं न मांडता मला जरा थोडंसं व्यापक अंगानं त्या विषयाकडे पाहायचं आहे. आता गंमत बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण व्यापक अंगानं बोलण्यापूर्वी पहिल्यांदा घडलं काय ते आपण बघूया. तुम्हाला माहितीच आहे, पण तरी पुन्हा एकदा थोडीशी उजळणी आपण करू. pooja khedkar या खरं म्हणजे 2019मध्ये त्यांनी UPSC exam दिली आणि त्या निवडल्या गेल्या. त्यांची रँक 821 अशी होती. आता 821 ही जी रँक आहे ती रँक अशी आहे की तुम्हाला काहीतरी मिळतंच, पण IAS नाही मिळत. म्हणजे 821 ही बऱ्यापैकी खालची रँक आहे. पण त्या केसमध्ये दोन गोष्टी होत्या. एक म्हणजे एकतर त्यांनी सांगितलं की आपण OBC आहोत, त्यामुळे त्यात त्यांना तो एक फायदा मिळाला, इतर मागासवर्गातून त्यांना संधी मिळाली. आता त्या OBC आहेत हा एक भाग आहे. पहिल्यांदा त्याबद्दल बघूयात आपण की त्या OBC आहेत, पण OBCला आरक्षण देताना आपल्याकडे क्रीमी लेअर पाहिलं जातं. क्रीमी लेअरचा अर्थ असा की तुमचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे. तुमचं म्हणजे तुमच्या कुटुंबाचा अर्थातच वार्षिक उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे, त्याहून अधिक उत्पन्न असता कामा नये. आता यांनी स्वतःच खरं म्हणजे एके ठिकाणी आपली संपत्ती सांगितलेली आहे, ती जवळपास 2 कोटीची संपत्ती आहे. वडिलांचं उत्पन्न हे जवळपास, वडिलांची संपत्ती ही 40 कोटी आहे आणि साधारणपणे उत्पन्न त्यांचं वार्षिक 40 लाख रुपये आहे असं म्हटलेलं आहे. आता क्रिमी लेअरची मर्यादा, त्याचं उल्लंघन करून सुद्धा त्यांना OBC मधून आरक्षण मिळालं कसं आणि त्यांना IAS कसं मिळालं, हा एक प्रश्न आहे. दुसरं असं की त्यांना तरीही खरं म्हणजे हे मिळणं शक्य नव्हतं, IAS मिळणं शक्य नव्हतं 821 एवढी रँक असल्यामुळे. तर त्यांनी एक दावा असा केला, तो नंतर केला, 2019मध्ये केला नाही, 2022मध्ये केला. तो दावा असा की मी दिव्यांग आहे.
दृष्टीदोष मला अगदी छोट्या प्रकारचा आहे पण आहे, मला एक छोटंसं अपंगत्व आहे, अशा प्रकारचा दावा त्यांनी केला आणि त्या आधारावर त्यांना IAS मिळालं, त्या IAS झाल्या. आता मुळामध्ये त्या OBC कशा, OBCमधून आरक्षण मिळालं कसं, हा पहिला मुद्दा. खरंच दृष्टीदोष आहे का? त्यांचं एकूण आत्ता व्यक्तिमत्व बघितलं तर दृष्टीमध्ये काही अडचण असेल, पण एकूण असा काही दोष असेल असं काही वाटत नाही खरं म्हणजे. आता ते बघण्याचं काम डॉक्टरांचं आहे, पण मुळामध्ये खरंच त्या दिव्यांग आहेत का, त्यांना दिव्यांगामधून आरक्षण मिळालं तर खरंच त्या दिव्यांग आहेत का, हा एक मुद्दा त्यानिमित्तानं पुढे आलेला आहेच. तर ही आता काय घडलं नेमकं हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की मुळामध्ये बरं त्यांना आरक्षण मिळालं, त्या IAS झाल्या, त्याच्यानंतर त्यांनी काय दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलं म्हणून त्यांना IAS cadre मिळालं, हे इथपर्यंत सगळं ठीक आहे. जेव्हा त्यांचं प्रोबेशन सुरू झालं, IAS अधिकाऱ्यांचं असं आहे की त्यांना प्रोबेशन संपल्याशिवाय, प्रोबेशन पूर्ण केल्याशिवाय त्यांना IAS अधिकारी म्हणून तशा प्रकारची नियुक्ती मिळत नाही. म्हणजे त्यांची पहिली नियुक्ती असते प्रामुख्यानं डिस्ट्रिक्ट कलेक्टर वगैरे, तरी काही त्यांना मिळत नाही, तोपर्यंत त्यांचं प्रोबेशन वगैरे ते पूर्ण करावं लागतं. आता हे जे प्रोबेशन आहे, या प्रोबेशनमध्ये त्यांना सगळीकडे सगळ्या प्रकारचं एकूण काम बघावं लागतं आणि अनेक अधिकाऱ्यांच्या सोबत राहून काम करावं लागतं. अगदी तहसीलदार कचेरीपासून ते BDOपर्यंत आणि जिल्हाधिकारी कार्यालयापासून ते आणखी अनेक कार्यालयांपर्यंत त्यांना तिथे काम करावं लागतं. आणि ते प्रोबेशन मग ते पूर्ण झाल्यानंतर मग त्यांना प्रत्यक्ष नियुक्ती मिळते. आता मुद्दा असा आहे की यासाठी त्या पुण्यामध्ये आल्या होत्या आणि पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी शिकणं अपेक्षित होतं, कारण त्या प्रशिक्षणार्थी त्या अर्थानं अधिकारी आहेत. आता इथे गंमत अशी की त्यांनी इथे ज्या प्रकारचा गोंधळ घातला, म्हणजे मुळामध्ये तुम्ही परिवीक्षाधीन आहात तरीही बरं तुमच्याकडे audi कार आहे, audi कार असायला हरकत नाही आहे, तुमच्याकडे audi कार आहे, आता audi कार आहे, त्या audi कारला या बाईंनी लाल दिवा, अंबर लॅम्प जो आहे तो लाल दिवा लावला. त्या मुळामध्ये आता सगळे दिवे सगळ्यांचेच काढून टाकले गेलेले आहेत, तर कोणालाही दिवा लावायचा अधिकार नाही. पण तरी यांनी मुळात त्यांनी एवढे दिवे लावलेले आहेत की त्यांनी आपल्या गाडीवर पण दिवा लावला, खाजगी कारवर विशेषतः, सरकारी कार नव्हे, आपल्या खाजगी कारवर दिवा लावणं हा अपराध आहे, तो त्यांनी केला. इथपर्यंत ठीक आहे. म्हटलं मला चेंबर पाहिजे, केबिन पाहिजे. अरे तुला सगळं मिळणारच आहे ना, जरा प्रोबेशन पूर्ण होऊ दे, तुला हे सगळं मिळणार आहे. पण तरीसुद्धा त्यांचा हे असं की नाही, मला लगेच मिळालं पाहिजे. मग त्यांनी काय केलं, त्यांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याचं केबिन अँटी चेंबर बळकावलं. तिथे त्यांचं जे काही त्या अँटी चेंबरमध्ये त्यांचं जे काही साहित्य आहे ते बाहेर काढलं, त्यांना न विचारता. ते पुण्यामध्ये नव्हते, ते पुण्याबाहेर गेलेले होते तेव्हा सगळं बाहेर काढलं, सगळं बाहेर काढलं, आपलं सगळं तिथे यंत्रणा सगळी तयार केली, टेबल खुर्ची सगळी मांडली आणि बाहेर फलक पण लावला आपल्या स्वतःचा. हा सगळा जो काही प्रकार आहे आणि इतका उच्छाद मांडला होता, इतका गोंधळ, म्हणजे ते त्यांचे गंमत अशी की त्यांचे वडील हे स्वतः IAS अधिकारी होते. असंही नाही की त्यांना IAS अधिकारीचं काही फार अप्रूप आहे, वडील IAS अधिकारी होते, निवृत्त झाले ते.
बरं, हे वडील जे आहेत ते खरं म्हणजे तसे राजकारणी, म्हणजे त्यांनी आत्ताच लोकसभेची निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडून लढवली सुद्धा. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असणारे, वंचित बहुजन आघाडीचे नेते कार्यकर्ते असणारे असे तिचे वडील, ते IAS अधिकारी होते. त्यांनी जाऊन तिथे बाकीच्या लोकांना दमदाटी सुरू केली. तुम्हाला माहिती आहे का, उद्या IAS होणार आहे, झालेली आहे, तर तुम्ही सगळे प्रमोटी आहात, ही खरीखुरी IAS आहे, डायरेक्ट IAS आहे, त्यामुळे आता जर तुम्ही काही गोंधळ घातलात तर ती उलट तुम्हाला उद्या त्रास देईल. लोकांनी म्हटलं की कुठे त्रास द्या, IAS आहेत, ठीक आहे, महिला आहेत, लोक गप्प बसले. पण हा एवढा उच्छाद मांडला की लोकांशी जे त्यांचे वरिष्ठ आहेत त्या अर्थानं त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांचं एकूण संवाद, त्यांचा अवमान करणं, अशा अनेक गोष्टी केल्या. आणि मी कोण आहे अशा सगळ्या याच्यामध्ये त्यांच्या त्या उन्मत्तपणामुळे लोक थकले, कंटाळले, काय करायचं यांचं आता. शेवटी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी तक्रार केली मुख्य सचिवांकडे आणि मग त्यानंतर त्यांची आता बदली झालेली आहे वाशिमला. पण वाशिमला बदली होणं हा वेगळा मुद्दा आहे. मलाही कळत नाही की मुळामध्ये ही मस्ती, हा माज, हा उन्मत्तपणा येतो कुठून? मी IAS झालेली आहे म्हणजेच जणू काही सगळ्या जगाची मालक आहे, सगळे माझे नोकर आहेत, हा काय प्रकार आहे? समजा ठीक आहे, आता प्रोबेशन संपेल आणि या बाई काही तरी कलेक्टर होतीलच लवकरच, कलेक्टर होतील, तर कलेक्टर झाले म्हणजे मी काय मालक झाले सगळ्या जगाचे? आपण कलेक्टर आहोत, आपण IAS आहोत म्हणजे आपण सगळ्या जगाचे मालक आहोत, आपण IPS आहोत म्हणजे आपण सगळ्या जगाचे मालक आहोत. हा भ्रम या लोकांच्या मनात निर्माण केला कोणी? मला कळत नाही की ठीक आहे 821 रँक असेल, पण काही एक अभ्यास केला असेल UPSC परीक्षेसाठी अभ्यास केला, अभ्यासानंतर काही जे असेल ते बऱ्यापैकी यश मिळालं, लेखी परीक्षा, पुन्हा मुख्य परीक्षा, परीक्षा दोन असतात लेखीच्या, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, त्यानंतर पुन्हा तोंडी परीक्षा, या सगळ्या चाळणीतून त्या पुढे गेल्या. पुढे गेल्यानंतर त्यांचं मसुरीमध्ये प्रशिक्षण झालं असेल, जे ट्रेनिंग असतं ते प्रशिक्षण झालं, ते प्रशिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि त्या प्रशिक्षणानंतर त्या इथे आलेल्या आहेत. या सगळ्या टप्प्यांमध्ये काहीच घडत नाही का? मला कळत नाही. मी IASची परीक्षा होते कसली? जर अशा प्रकारची उन्मत्त मुलगी, हिनं लेखी दोन परीक्षा दिलेल्या आहेत, तोंडी परीक्षा दिलेल्या आहेत, मसुरीचं पूर्ण प्रशिक्षण केलेलं आहे आणि एवढं करून हा उन्मत्तपणा कायम जर असेल, त्या परीक्षेमध्ये काय जोखलं जातं, या परीक्षेमध्ये काय मोजलं जातं? पण अशी एक pooja khedkar आपल्याला कळाली म्हणून उद्या ही बातमीच उमटली नसती किंवा शांतपणे प्रकरण दाबलं गेलं असतं तर आपल्याला हे कळालंही नसतं की pooja khedkar नावाची अशी उन्मत्त IAS अधिकारी आहे. मला हे कळत नाही की अशा प्रकारच्या उन्मत्त, अशा प्रकारच्या स्वतःला मालक मानणाऱ्या अशा या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये जिल्हा आपण सोपवतो, पुढे राज्य सोपवतो, कारण यांना पुन्हा प्रमोशन मिळत मिळत हे सचिव मुख्य सचिव पदापर्यंत जातात, राज्य सोपवतो आणि हे अधिकारी असे असतात. तुम्हाला खरं सांगू का, pooja khedkar ही एक केस आहे.
पण हे लक्षात घेतलं पाहिजे की एकूणच आपल्याकडे IAS IPS म्हणजे काहीतरी फार वेगळं आहे अशा प्रकारची भूमिका दिसते. अपवाद वगळता, तुम्ही सगळ्यांनाच सरसकटपणे असं म्हणेन असं नाही, असे काही फार वेगळ्या प्रकारचे सुद्धा लोक आहेत. म्हणजे मुद्दाम सांगितलं पाहिजे की कौस्तुभ देवगावकर नावाचा आमचा एक मित्र आहे. तर कौस्तुभ दिवेगावकर हा IAS आहे आणि अनेकदा तो कुठेही मला एका नाटकाला भेटला तो आणि त्याची बायको, ती पण अधिकारी आहे, तर हातामध्ये हेल्मेट. म्हटलं काय कौस्तुभ? हे काही नाही सर, नाटकाला आलोय. पण म्हणजे हेल्मेट कशामुळे? हे सर बाईकवर आलो, आमचं व्यक्तिगत काम होतं ना, त्यामुळे काही सरकारी गाडीचा काही संबंधच नाही, बाईकवर आलो. कुठे हॉटेलमध्ये गेला, बाईकवर गेला. एक लग्न होतं मागे, त्या लग्नाला कौस्तुभ भेटला, तर लग्नाला सुद्धा तो आला होता, तो बाईकवर आला होता आणि हातामध्ये हेल्मेट. म्हणजे आपण IAS झालेलो असून सुद्धा जेव्हा आपलं व्यक्तिगत काम असतं तेव्हा आपण सरकारी गाडी वापरण्याचा काही संबंध नाही, आपण आपली टू व्हीलर वापरली पाहिजे आणि मला अन्य काही मिळण्याची आवश्यकता नाही. मी उस्मानाबादला जेव्हा कौस्तुभ होते, मला कोणीतरी सांगितलं, हे कौस्तुभ स्वतःबद्दल काही फार बोलत नाही, पण मला कोणीतरी सांगितलं की कौस्तुभ जेव्हा उस्मानाबादला कलेक्टर होते तेव्हा कुणीतरी त्याचं सगळं ते किराणा वगैरे भरला, तर त्याला बोलवलं की माझा किराणा भरला, पैसे? नाही सर म्हणे, ती पद्धतच आहे. पद्धत कसली, जे काय असतील ते पैसे घेऊन जा, मला चांगला पगार मिळतो. मुद्दा असा की अशा प्रकारचे सुद्धा चांगले अधिकारी आहेत आणि कोण चांगले कोण वाईट असं काही प्रमाणपत्र द्यायचा अधिकार मला आहे असं नाही, पण खूप चांगले अधिकारी आपण बघत असतोच. म्हणजे ताई मी कलेक्टर व्हैनू नावाचं आत्मचरित्र ज्यांच्या नावावर आहे ते राजेश पाटील माझे फार चांगले जवळचे मित्र आहेत आणि ओरिसामध्ये त्यांनी काय प्रकारचं काम केलं हे बघितलेलं आहे आपण. पिंपरी चिंचवडचे ते आयुक्त होते महानगरपालिकेचे, त्यामुळे त्यांचं काम बघितलेलं आहे. आपण अधिकारी आहोत त्यापेक्षा सुद्धा आपण लोकांना जबाबदार आहोत, आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे असं वाटणारे सुद्धा अधिकारी मोठ्या संख्येनं आहेत. त्यापैकी या दोघांचा मी सहजपणे उल्लेख केला, अशी अनेक नावं सांगता येणं शक्य आहे. त्यामुळे मुद्दा असा की हे सरसकट नाही, पण एकूण यंत्रणा म्हणून याचा विचार केला पाहिजे की यंत्रणा तयार करताना काय तुम्हाला सांगतो, ज्यांच्यावर इंग्रजांचं राज्य होतं, ब्रिटिशांचं राज्य ज्या देशांवर होतं त्या देशांमध्ये कलेक्टर हा जणू काही मालक आहे अशा प्रकारची भावना आहे. ती जनमानसामध्ये पण आहे, यंत्रणेमध्ये पण आहे आणि त्या अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा आहे. यामध्ये चूक केवळ लोकांच्या आहे असं नाही, त्या अधिकाऱ्यांच्या आहे असं पण नाही, ती यंत्रणा ज्या प्रकारे विकसित झालेली आहे त्याची ती गडबड आहे. कारण इंग्रज जेव्हा आपल्याकडे राज्य करत होते तेव्हा कलेक्टर, मामलेदार, अरे मामलेदार म्हणजे एवढा मोठा गृहस्थ होता तुम्हाला माहिती नाही. म्हणजे गावात तर हे कलेक्टर वगैरे आत्ता माहिती झाले, गावात तर फक्त मामलेदारच माहिती असायची. मला आठवतं आमचा एक मित्र तेव्हा IAS झाला, तर IAS तेव्हा माहितीच नव्हतं कोणाला, ही अगदी जुनी गोष्ट आहे, 20-25 वर्षांपूर्वीची. तर आमचा एक मित्र IAS झाला, IAS झाल्यानंतर तो गावात गेला, आणि म्हणे मी IAS झालो. तो पण खुश होता. भावकीतली सगळी मंडळी असतात ना की हा काय फार मोठा झाला का, असं थोडासा इथे थोडी गडबड असते ना की भावकीतलं कोणी जरा फार मोठ्या पदावर गेला की जरा थोडंसं त्रास होणं असा प्रकार अनेक ठिकाणी असतोच. तर त्या भावकीतल्या एका जणाला सांगितलं की तो IAS झाला. IAS झाला म्हणजे काय मामलेदार झाला का म्हणे. तर त्याला मामलेदारच माहिती आहे, मामलेदार सगळ्यात मोठा, त्याच्यापेक्षा जगात कोणी मोठं नाही, अशी अवस्था होती. कारण इंग्रजांच्या राज्यामध्ये मामलेदार याच्या हातामध्ये सत्तेची सगळी सूत्र एकवटलेली होती. तेव्हा काही लोकशाही नव्हती, त्यामुळे नेते नव्हते, लोकप्रतिनिधी नव्हते. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं कोण असेल ते ब्युरोक्रेसी. त्यामुळे कलेक्टर हा सगळ्यात मोठा. आपल्याला माहित आहे की काय प्रकारचे म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड ज्या डायर आणि ओडवायर या लोकांनी केलं, पोलीस अधिकारी किंवा या प्रकारचे सगळे अधिकारी हे फार मस्तवाल झालेले होते, त्यांच्या हातामध्ये सगळं राज्य होतं. त्यामुळे तीच सवय भारतीयांना अद्यापही लागलेली आहे. अजूनही आपल्याला असं वाटतं की कलेक्टर म्हणजे काहीतरी देशाचा मालक आहे, त्या जिल्ह्याचा मालक आहे, तहसीलदार म्हणजे काहीतरी त्या तालुक्याचा मालक आहे. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या मनामध्ये अद्यापही आहेत. pooja khedkar हे त्या सगळ्या मानसिकतेचं अपत्य आहे. म्हणून pooja khedkar एकटी नाही आहे, असे अनेक अधिकारी आहेत. ज्याप्रमाणे मी दोघांचा मगाशी उल्लेख केला की चांगले अधिकारी म्हणून, चांगले काम करणारे अधिकारी म्हणून, त्याप्रमाणे असे अनेक अधिकारी आहेत की जे स्वतःला मालक समजतात. त्यांना असं वाटतं की अरे अरे आपण IAS झालो, आपण IPS झालो म्हणजे काहीतरी प्रचंड जगावेगळं काम केलेलं आहे. असा जो भाग आहे की आपण लोकांची सेवा करणार आहोत असं न वाटता आपण लोकांचे मालक झालो असं वाटणं. मी तुम्हाला गंमत सांगतो, पाकिस्तान लष्करी सत्तेचे अर्थरंग हे माझं पहिलं पुस्तक. खरं म्हणजे ते आलं 13 वर्षांपूर्वी आणि तो अनुवाद होता, ते माझं काही स्वतंत्र पुस्तक नव्हतं. मिलिटरी इनकॉर्पोरेट इन पाकिस्तान हा डॉक्टर आयेशा सिद्दीका यांचा शोधप्रबंध आहे. त्या पुस्तकाचा तो अनुवाद मराठीमध्ये मी केला होता, पाकिस्तान लष्करी सत्तेचे अर्थरंग. या पुस्तकामध्ये डॉक्टर आयेशा असं म्हणतात की पाकिस्तानातल्या लोकशाहीचं अपहरण हे लष्कराने केलं आहे. त्याच्यावर एक निबंध मी लिहिला होता आणि तेव्हा मी असं म्हटलं होतं की पाकिस्तानातल्या लोकशाहीचं अपहरण लष्करानं केलं असेल तर भारतातल्या लोकशाहीचं अपहरण ब्युरोक्रेसी करते की काय, अशी मला शंका आणि भीती आहे. तुम्ही आता सध्या बघा, सध्या तर महानगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्यामुळे आयुक्त आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे प्रशासक आहेत. प्रशासकांच्या हातामध्ये जिल्हा परिषद पण आहे आणि महानगरपालिका पण आहे. ही जी ब्युरोक्रेसी आहे, ही जी नोकरशाही आहे, या नोकरशाहीनं भारतातलं लोकशाहीचं अपहरण केलंय का, असं मी तेव्हा म्हटलं होतं. पण हा धोका अद्यापही आपल्याला फारसा समजलेला नाही. राजकीय नेत्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताना आपण अनेकदा IAS आणि IPS यांना मात्र फार आदर्श आहेत असं मानतो.
प्रत्यक्षात हे IAS आणि IPS आणि त्या खालची नोकरशाही हे अनेकदा भ्रष्टाचाराचे वाहक असतात, भ्रष्टाचाराचे चालक पण असतात. म्हणजे ज्या भ्रष्टाचारासाठी राजकीय नेत्यांना जबाबदार मानलं जातं त्या भ्रष्टाचाराचे बहुतेक वेळा वाहक चालक हे ब्युरोक्रेसी असते, नोकरशाही असते. दुसरं असं की लोकप्रतिनिधींना सतत जनतेच्या परीक्षेमध्ये उतरावं लागतं. म्हणजे एक लक्षात घ्या की या ज्या pooja khedkar आहे, या pooja khedkarने परीक्षा दिली IAS, आता त्यांनी गोंधळ घातला पण तरीही त्या IAS राहतील आणि पुढे कलेक्टर होतील, पुढे सचिवही होतील. पण तिथे जर एखादा लोकनेता असता तर त्याला लोकांनी पुढच्या निवडणुकीमध्ये पराभूत केलं असतं. हे जे आहे की लोकांना, लोकांच्या प्रतिनिधींना किंवा लोकांच्या नेत्यांना, आमदारांना, खासदारांना, नगरसेवकांना, जिल्हा परिषद सदस्यांना दर 5 वर्षांनी, काही वर्षांनी लोकांच्या परीक्षेला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे त्यांच्यामध्ये दायित्वाची किमान भावना असते. त्यांना माहिती असते की आपण जबाबदार लोकांना आहोत, आपल्याला लोकांना उत्तर द्यायचं आहे. आणि गंमत अशी म्हणजे लोकप्रतिनिधी बऱ्याच वेळा पैसे भ्रष्ट मार्गाने मिळवतात असं म्हटलं जातं, पण त्यातला बराच पैसा परत लोकांवरच खर्च होतो. <laughs> वेगळ्या अर्थाने, याचा अर्थ ते समर्थन आहे असं नाही, पण तो खर्च होतो. आणि शिवाय मी म्हटल्याप्रमाणे त्याला घरी बसवण्याची सोय असते. अधिकाऱ्यांबद्दल मात्र यापैकी काहीच नसतं. तरीही हे भ्रष्ट अधिकारी तुम्हाला आदर्श वाटतात, हे सक्सेस स्टोरी होतात. आपल्या पोरापोरींनी IAS व्हावं, IPS व्हावं असं आपल्याला वाटतं. मला कळत नाही, IAS IPS झाल्यानंतर या पोरांना आकस्मिक धनलाभ कुठून होतो हे कोणी विचारत पण नाही. तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे तहसीलदाराचा पगार हा कनिष्ठ प्राध्यापकापेक्षा कमी असतो, तरीही तहसीलदार एवढे पैसे मिळवतो, गाडी घोडी बंगला सगळं घेतो, जमीन वगैरे घेतो. त्याचे निरक्षर आईला आणि बायकोला सुद्धा कळतं बरं का, हे काहीतरी गडबड आहे, याचा पगार एवढा मोठा नाहीये, पण तरीही सगळे शांत असतात. राजकीय नेते खलनायक, पण त्यांच्या भ्रष्ट व्यवहारामध्ये पार्टनर असणारे, या नेक्ससमध्ये असणारे अधिकारी मात्र नायक. आणि इथे भ्रष्ट हा शब्द केवळ आर्थिक व्यवहारापुरता नाहीये, त्यामध्ये एकूण नैतिकता, एकूण सगळाच व्यवहार अशा अनेक संदर्भात हे बोललं पाहिजे. अनेकदा माध्यमं या अधिकाऱ्यांना शब्दशः हिरो करतात, गल्लीपासून दिल्लीपर्यंत हे सगळं सुरू असतं. पत्रकारांनाही उलटपक्षी IAS IPS अधिकाऱ्यांच्या इन्व्हेस्टिगेटिव्ह बातम्या द्याव्यात. IAS IPS अधिकारी नक्की काय करतात त्याची शोधपत्रकारिता करावी. याच्याऐवजी IAS IPS अधिकारी आपले मित्र कसे आहेत याचा पत्रकारांनाही आनंद वाटतो. माझे अमुक IAS अधिकारी माझे मित्र आहेत, अमुक IPS अधिकारी माझे मित्र आहेत. अरे मित्र काय, पण त्यांचा जो व्यवहार सुरू आहे त्या व्यवहाराकडे बघणं, निरीक्षण करणं, त्यातून शोध पद्धतीने काहीतरी वेगळ्या बातम्या शोधणं आणि त्या भ्रष्टाचाराला लगाम घालणं हे आपलं काम आहे, हे मात्र आपण विसरून जातो. म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे भ्रष्ट राजकीय नेते खलनायक आणि अधिकारी मात्र नायक, हा आपला ढोंगीपणाचा पुरावा आहे. मी म्हटलं जे संधीसाधू नेते असतात अशा संधीसाधू नेत्यांना किमान पक्ष तरी बदलावा लागतो.
हे अधिकारी मात्र कोणाचेच नसतात आणि तरीही सगळ्यांचे असतात. त्यांचं या समाजाशी, देशाशी काही नातं पण नसतं. मी मागे म्हटलं ना की ज्याप्रमाणे पाकिस्तानातल्या लष्करी अधिकाऱ्यांची अवस्था आहे तशी अवस्था असते. त्यांना बदलावं काही लागत नाही, सिद्ध करावं काही लागत नाही. सोयीनुसार ते त्या पक्षांना वापरून घेतात, नेत्यांना वापरून घेतात. हे व्यक्तिगत संदर्भात नाही आहे, हे व्यवस्थात्मक अंगाने मी बोलतोय. हे कुठल्याही व्यक्तिगत अनुषंगाने कुठल्या IAS IPS अधिकाऱ्यांबद्दल मी बोलत नाही. एकूण व्यवस्था म्हणून हे समजून घेणं फार आवश्यक आहे, कारण लोकशाहीचं अपहरण हळूहळू होत असताना आपल्याला ते समजूच नये अशी आत्ताची अवस्था. माझं म्हणणं असं आहे की IAS IPS होणं ही चांगलीच गोष्ट आहे. म्हणजे रिक्षावाल्याचा मुलगा तहसीलदार झाला किंवा काय शेतमजुराचा मुलगा IAS झाला, घरकाम करणाऱ्या बिचाऱ्या महिलेचा मुलगा काय IPS झाला, याचं कौतुक करायला हरकत नाहीच आहे. पण IAS IPS झाल्यानंतर तुम्ही करता काय, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही भ्रष्ट यंत्रणा जी आहे त्या यंत्रणेला बदलून टाकण्याऐवजी तुम्ही स्वतःच त्या यंत्रणेचे भाग होता. असे अनेक लोक आहेत. अब्दुल करीम तेलगी प्रकरणामध्ये अगदी महत्वाचे IAS IPS अधिकारी अडकलेले होते. श्रीधर बगळ यांच्यासारखा अतिशय महत्वाचा अधिकारी जो IIT IIM मध्ये टॉपर होता, तो त्यामध्ये अब्दुल करीम तेलगी सोबत होता. असे अनेक अधिकाऱ्यांची उदाहरणं. पण जेव्हा हे घडतं, जेव्हा प्रत्यक्ष काहीतरी भ्रष्टाचार होतो आणि पुढे येतं तेव्हा कळतं. आता बघा, अहमदनगरचे महानगरपालिका आयुक्त बेपत्ता आहेत. अरे म्हणजे तुम्ही कल्पना करा की महानगरपालिकेचा आयुक्त बेपत्ता आहे, 14 दिवस माहीतच नाही कुठे तो. भ्रष्टाचारामध्ये तो महानगरपालिका आयुक्त अहमदनगरचा अडकलेला आहे हे ठीक आहे, पण पुढे तू केलंस काय, कशामुळे बेपत्ता आहे? काही नाही, 14 दिवस बेपत्ता आहे. म्हणजे एखादा अगदी नामचीन गुन्हेगार सुद्धा जे करणार नाही ते हे लोक करतात. पण असे काही लोक हे जेव्हा उघडकीस येतं तेव्हा आपल्याला कळतं. प्रत्यक्षात मात्र असे लोक, असे अनेक लोक यंत्रणा चालवत असतात, असे अनेक लोक जिल्हा चालवत असतात, विभाग चालवत असतात, राज्य चालवत असतात, आणि आपण मात्र IAS IPS म्हणजे काहीतरी होली काऊ आहे असं अजिबात मानण्याचं कारण नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर मंत्री भ्रष्ट असतील तर त्या मंत्र्यांच्या त्या व्यवहारामध्ये या सगळ्या IAS IPS अधिकाऱ्यांचा वाटा तेवढाच मोठा असतो. लांब कशाला, अलीकडच्या काळात मी असं ऐकलंय, ते किती खरं मला माहिती नाहीये, की अधिकाऱ्यांच्या पोस्टिंगला भयंकर पैसे द्यावे लागतात. तर मला कळत नाही की समजा एखाद्या पोस्टिंगला एवढे पैसे द्यावे लागत असतील, उदाहरण म्हणून, हे खरं नाही, उदाहरण म्हणून हवेलीचा तहसीलदार किंवा अगदी अगदी हवेलीचा भूमापन अधिकारी, भूमी अभिलेखा अधिकारी, याच्यासाठी काही कोटी रुपये घेतले जातात असं मी ऐकलंय. त्यातला पद कुठलंही सोडून द्या, पण एका अशा तहसीलदार किंवा भूमी अभिलेखा अधिकारी पदासाठी 1 कोटी रुपये जर तुम्ही असे असे पैसे घेत असाल, मुळात हे पैसे दिले का जातात?
आणि दिल्यानंतर मग हे अधिकारी काय करत असतील? माझं म्हणणं असं आहे की या प्रकारे सगळी यंत्रणा जर सडणार असेल, सडलेली असेल आणि अशा प्रकारचे अधिकारी हे सगळं प्रशासन चालवणार असतील तर काय म्हणजे लोकशाहीचं अपहरण होईल, नाही तर काय होईल? आणि म्हणून मला असं वाटतं की पूजा खेडकरबद्दल बोललं पाहिजेच. पूजा खेडकरची बदली झाली, वाशिमला बदली झाली, आपल्याकडे ते बरं आहे, विदर्भात बदली झाली म्हणजे जणू काही शिक्षा केली असं लोकांना वाटतं. असं काय आहे? मी स्वतः अकोल्यात काम केलेलं आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम हा फार खूप छान परिसर आहे, तिथे काम करणं ही चांगलीच गोष्ट आहे, त्याला शिक्षा मानण्याचं कारण काय? पण मुळामध्ये ज्या पद्धतीने यंत्रणा काम करते, ज्या प्रकारचं नॅरेटिव्ह तयार केलं जातं त्याबद्दल जरा बोललं पाहिजे. आणि म्हणून पूजा खेडकरचा मुद्दा हा एकट्या पूजा खेडकरचा नाही आहे, हा एकूण यंत्रणेचा मुद्दा आहे असं मला वाटतं. पुन्हा सांगतो, याचा अर्थ सगळ्याच IAS IPS अधिकाऱ्यांबद्दल हे आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही. आजही उत्तम प्रशासकीय अधिकारी आहेत ज्यांच्या भरवशावर आपली व्यवस्था टिकून आहे, तगून आहे, त्या सगळ्यांविषयी मला अत्यंत आदर आहे. त्यामुळे हे कोणीही व्यक्तिगत अंगाने घेऊ नये, पण यंत्रणा म्हणून मात्र यामध्ये सुधारणा झाली पाहिजे.
आता बोलताना मी एकूण नोकरशाहीबद्दल बोलतोय, त्यामध्ये अर्थातच UPSC आणि MPSC दोन्हीमधून आलेले अधिकारी अपेक्षित आहेत. हे भारतीय प्रशासकीय सेवा आणि राज्याची प्रशासकीय सेवा या दोन्ही सेवेमध्ये असणारे अधिकारी या नोकरशाहीबद्दल आपण बोलतो आहोत.
IAS IPS अधिकारी असोत, मंत्री असोत, कोणी असोत, हा देश कुठल्या मंत्र्यांचा नाही, हा देश कुठल्या उद्योगपतीचा नाही, हा देश कुठल्या IAS IPS अधिकाऱ्याचा नाही, हा देश सर्वसामान्य माणसांचा आहे. या देशामध्ये अंतिम सत्ताधीश हा सर्वसामान्य माणूस आहे, अंतिम सत्ता सर्वसामान्य माणसांची आहे आणि हे सगळे लोकांचे सेवक आहेत हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून हा मुद्दा जरा मी ठळकपणे मांडला. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.